आले सगळे? पहिल्या लाईनीमध्ये अंधभक्त आणि धर्माच्या ठेकेदारांना उभं करा आणि सामान्य माणसांना त्यांच्या पाठीमागं उभं राहा. त्यांच्याबद्दल काय करायचंय मी लगेच सांगतो, आधी हे बघा. स्वतःला नॉन बायोलॉजिकल सांगणाऱ्या आणि स्वतःलाच देव समजणाऱ्या या महान माणसाने काल श्री हनुमानांना हवेमध्ये लटकवलं आणि संपूर्ण हिंदू समाजाच्या भावना दुखवल्या आणि श्री हनुमानांचा अपमान केला. तरी पण अंधभक्त शांत आहेत, धर्माचे ठेकेदार शांत आहेत, कारण की त्यांना माहिती आहे ही कृती त्यांच्या बापाने केली आहे. पण हीच गोष्ट जर इतर कोणत्या पक्षाच्या नेत्याने केली असती किंवा कोणत्या मुस्लिम व्यक्तीने केली असती तर आतापर्यंत भारतामध्ये हंगामा झाला असता. अरे, श्री हनुमानांना दोरीनं बांधून हवेमध्ये लटकवण्या एवढे तुम्ही मोठे झालात का? तुम्हाला हे करताना थोडी तरी तुम्हाला जनाची नाही मनाची वाटली नाही का? श्री हनुमानांचा पुतळा बनवून त्याला दोरी बांधून हवेमध्ये लटकवणं आणि जागीरदारासारखा त्याचा व्हिडिओ बनवून पोस्ट करणं म्हणजे हे तुमचं हिंदुत्व का? अरे ठीक आहे ना, तुम्ही स्वतःला नॉन बायोलॉजिकल सांगता, तुमचा जन्म आईच्या पोटामधून झालाच नाही असं सांगता, तुम्ही स्वतःला देवही समजत असाल, पण आमच्यासाठी श्री हनुमानच देव आहेत, आमच्यासाठी श्रीरामच देव आहेत, आमच्यासाठी श्री कृष्णच देव आहेत. आम्ही सामान्य माणसासाठी आमचे देव म्हणजे आमचं श्रद्धास्थान आहे, आमची आस्था आहे. आणि त्या आस्थेवरती तुम्ही जर असं फालतूपणा करत असाल तर तुम्हाला कोणत्या शब्दात बोलावं आणि काय करावं हे समजत नाहीये. राहिलेत ना अंधभक्त लाईनीत उभा? सामान्य माणसांनो, यांच्या ढुंगणावरती लात मारा, तेव्हाच हे लाईनीवर आणि लायकीत येतील. काल केलेल्या श्री हनुमानांच्या अपमानामुळे मला स्वतःला अतीव आणि तीव्र दुःख झालेलं आहे आणि याचा मी जाहीर निषेध करतो.